किरण नाकती यांनी नगरसेवक म्हणून ह्या भागातनं उभं राहावं, कारण की मी आता त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे. मी नगरसेवक म्हणून उभा राहणार नाही. या ठिकाणी पूर्णपणे मी जाहीरपणे सांगतोय, त्याला संपूर्ण माझा पाठिंबा असेल असं मी या ठिकाणी जाहीर करतो आणि आजच जाहीर करतोय. आणि त्याप्रमाणे तुमचा सगळ्यांचा पाठिंबा त्यांना मिळाला पाहिजे असं मला मनापासून वाटतंय, कारण की मी आता त्यांच्या पाठीमागे उभा राहणार आहे. मी नगरसेवक म्हणून उभा राहणार नाही. या ठिकाणी पूर्णपणे मी जाहीरपणे सांगतोय आणि त्यांनी असं समाजासाठी आणि ठाणे शहरासाठी काम करावं असं मला मनापासून वाटतंय. आणि शेजवलकर सर आहेत, नामजोशी आहेत, कुलकर्णीबाई आहेत, मुळे आहेत, सगळे आपल्या भागामधले आहेत आणि त्यांनी त्यांच्या पाठीमागे जे काम करतायत त्यांना सामाजिक स्थान मिळावं, ठाणे महापालिकेचे नगरसेवक व्हावेत असं मला वाटतंय. माझा पूर्ण पाठिंबा त्यांना आहे, मी त्यांच्या पाठीमागे उभा आहे, असाच राहीन असं मला एक मनापासून वाटतंय. आणि त्यांनी किरण नाकतींनी त्याप्रमाणे कामाला लागावं असं मी एक ठिकाणी जाहीर करतो. नागरिकांनी पण त्यांना पाठिंबा द्यावा असं मला मनापासून वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.